मी रोडचे कामं करतो, मी रोडवर काही बोलणार नाही. तुम्ही सगळेच बघता कसे रोड बनले. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली आहे, पन्नास लाख कोटी. तो प्रत्येक जिल्ह्यात दिवसात आमच्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त काम झालं, पण सगळ्या ठिकाणी कामं झाली. पुढच्या वेळी हे आमदार खासदार बसले आहेत ना, आता हे माझ्याकडे येणारच नाही, कारण यांनी जेवढ्या मागण्या केल्या त्या नव्वद टक्के मी पूर्ण करून टाकल्या आहेत. मी गमतीने सांगितलं की माझ्याकडे द्रौपदीची थाळी आहे, किती लोक जेवायला या, पैशाची कमी नाही आहे. आज मी नेहमी म्हणतो की पैसा एवढा आहे, दबदब पडतो की पन्नास लाख कोटी नाही, उद्या नव्वद लाख कोटीची जरी कामं करावी लागली तरी माझ्याकडे पैशाची कमी नाही, एवढा पैसा माझ्याजवळ. या देशामध्ये पैशाची कमी नाही, तंत्रज्ञानाची कमी नाही, इमानदारीने काम करणाऱ्यांची कमी आहे. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केलेली आहे. तुम्ही कोणाही कॉन्ट्रॅक्टरला विचारा, त्याला आपलं काम मिळण्याकरता कधी कधी मला भेटायची गरज पडली नाही. काय कारण आहे? मला एका विदेशी चित्रवाणीने इंटरव्ह्यू घेत असताना असं विचारलं की तुम्ही एवढे कामं कशा करता करता? मी त्यांना मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि आम्हाला शिकवलं आहे, हम दो चार रहे न रहे तेरा वैभव अमर रहे मा. या मातृभूमी करता आम्हाला काम करायचंय.